पंचनामणी सर्वसामान्य जनतेचा येथे आदिवासी समाजावर अन्यायाविरोधात न्याय मागणीसाठी निषेध मोर्चा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना दिले निवेदन शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी विविध प्रकारांनी अन्याय अत्याचार व विविध मागण्यांसाठी भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात आंदोलन स्वरूपात निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर मुख्य रस्त्यावरून शेकडोच्या संख्येने आला त्यानंतर तहसीलदार अनिल पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना निवेदन देण्यात आले चिमठाणे पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करून कठोर शासन करावे विरदेल येथील पीडित मुलींची हत्या करून तेरा महिने उलटूनही आरोपींना अटक झाली नाही महाराष्ट्र शासनाने आदिवासीचा विकास निधी चार हजार कोटी इतरत्र वडवून समाजावर अन्याय केलाय शिंदखेडा शहरातील गट नंबर बाराशे पंधरा व दोन आणि तीनशे बासष्ट आदिवासी समाजासाठी नियमाकूल करण्यात यावा नरडाणा येथील नदीकाठावरील अतिक्रमण काढून परिसराचे सुशोभीकरण करावे रंजाणे येथे आदिवासी समाजाच्या स्मशानात अतिक्रमण केले असून ते काढण्यात यावे शिंदखेडा शहरातील घनकचरा गोळा करून आदिवासी वस्तीत जाळला जातो तो बंद सेवा फाउंडेशनचा ठेका नगरपंचायतने रद्द करावा अशा विविध समस्या व अत्याचाराला कंटाळून तालुक्यातील आदिवासी समाजाला न्याय मागणीसाठी निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला मोर्चाने शहर दणाणले होते भिल समाज विकास मंचचे दीपक अहिरेसह अशोक सोनवणे राजेश मालजे सुनील सोनवणे बापू ठाकरे अर्जुन सोनवणे कालू मोरे मोरेभाऊ सोनवणे बरिराम निकम राजू सोनवणे अनिता चव्हाण सरला भील नंदिनी भील शोभा या भिल यासह शेकडो आदिवासी समाज सहभागी झाला होता मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे शिवसेना उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे

जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी आणि मागच्या वर्षी म्हणजे हो हो आज तेरा महिने झाले पूर्ण भाऊ जे विरदिलची घटना होती आदिवासी पोरीची आत्महत्या हत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही याचा अर्थ असा होतो शिंदखेडा तालुक्यात आदिवासींना मारून टाका आरोपी सापडणार नाही आदिवासींच्यावर अन्याय करा काही होणार नाही कारण या शिंगणा तालुक्यात ता आका आहे आका जसा बीडचा आका होता ना तसा या शिंगणा तालुक्यात ता आका आहे आणि त्या आकेचे सर्व बोके माटलेले आहेत गावागावात आदिवासींना दादागिरी मग तो कोडी असेल बिल्ला असेल दलित असेल छोट छोट्या समाजाचे लोक असतील या आकाने सांगून टाकलेले यांना जोडा मारा मी पोलीस स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंगखेडाच्या तालुक्याचा कुठला पुढारी पुटा आला नाही विरोधी पक्षाचे सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत परंतु मी शाना भाऊ माझ्या भावाचा मी धन्यवाद करतो राहुल पाटलांचाही धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा एवढे लोक तुम्ही आले हिम्मत केली या भोग्याच्या विरोधात या शिंगेडा तालुक्याच्या आता आणि ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे पोलीस परिषदेचा होता भाऊ पोलीस परिषदेला वेगवेगळ्या तराने फोन तरी पोलीस प्रशासन काम करत आहे तेव्हा दबावपोटी परंतु तरी आपण पोलीस धन्यवाद दिला पाहिजे त्यांनी गुन्हा दाखल केला आरोपी फरार आहेत आपली मागणी अटक करा परंतु बिल याला जावा घाबरणार का बिलचा मारा पोलिसला मारा मारसला मारा याला घोरताना मोका ला दिलेला त्याला माणसं मोका सुटी जायचं आदिवासी अन्याय करायला तो अन्याय मिटला पाहिजे आम्ही सात दिवसात जर आरोपी अटक झाले नाही अधीक्षक कार्यालयावर पोलिस अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदहन करणार आहे सात दिवसाच्या आत जर या आरोपींना अटक झाली नाही आणि विरगेलच्या आरोपी डिग्जेक्ट झाला नाही तर आम्ही सर्व महिला पुरुष पोलिस अधीक्षक कार्यालय धुळ्यावर येणाऱ्या पाच सात दिवसावर आत्मदान करणार आहोत मी काय जास्त बोलणार आहे ऊन आहे